भयान हल्ल्याचा
आम्ही निषेध करतो, निषेध करतो.
महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा रद्द
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा भारतीय बौद्ध महासभेचा महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा रद्द झाला
विजय असो. विजय असो. विजय असो. झालाच पाहिजे.
महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा रद्द
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
विजय असो.
या ठिकाणी सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन. उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, समता सैनिक दलाचे, वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, उपस्थित आपल्या तहसील कार्यालयाचे आदरणीय आपले तहसीलदार साहेब, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, या ठिकाणी गेल्या 7 ते 8 दिवसापूर्वी विधानसभेमध्ये महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा कायदा हा संमत केलेला आहे. दोन्ही सभागृहामध्ये त्यांनी तो ठराव संमत करून त्याच्यावरती सही सुद्धा राज्यपालांची झालेली आहे. या कायद्याचं नाव फक्त आपल्याला जनसुरक्षा कायदा फक्त एवढंच हेडिंग आपल्याला वाटते, परंतु आतील कायदा हा तमाम बहुजनाच्या विरोधातला कायदा आहे. तुम्हाला एखादा अन्याय झाला, जर तुम्ही रस्त्यावर आले, आंदोलन करू लागले, तर तुमच्यावरती केसेस दाखल केले जातील, जेलमध्ये टाकलं जाईल. अशा पद्धतीची या कायद्याने ही एक भीती इथे निर्माण केलेली आहे. या ठिकाणचा प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, जे जे लोक कायदे तज्ज्ञ आहे, अभ्यासक आहे, त्यांनी आपली आपली भूमिका मांडून या ठिकाणी संभ्रमाचं वातावरण निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून हा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा अशी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची आग्रही भूमिका असून अख्ख्या महाराष्ट्राच्या तहसील, जिल्हा कलेक्टर कचेरीवर निषेध व्यक्त करून निवेदन सादर केले जात आहे. दुसरा मुद्दा, प्रवीणदादा गायकवाड हे संभाजी ब्रिगेडचे राज्य अध्यक्ष असून ते फुले शाहू आंबेडकरांचे विचार मांडत असताना, विज्ञानवादी विचार मांडत असताना जातीवादी गावगुंडांनी त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला केलेला आहे. त्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करत असून हल्लेखोरांवर कडक शासन करण्यात यावे अशा पद्धतीची मागणी घेऊन हे निवेदन आम्ही आदरणीय तहसीलदार साहेबांना देत आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द. महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा रद्द. प्रवीण दादा गायकवाड यांच्या मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे. प्रवीण दादा गायकवाड.